की मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की junnar हा पहिला पर्यटन तालुका असेल. तर लोक म्हणाले ओझर, लेण्याद्री आणि शिवनेरी एवढं सोडलं तर junnar पाहण्यासारखं आहेच काय? तर त्याला उत्तर देण्यासाठी मी ते पुस्तक लिहिलं की junnar काय काय आहे. त्याच्यावर समुद्र पर्यटन दाखवलेलं आहे त्या नाण्यांवर. तर सबंध जगाला समुद्रातनं प्रदक्षिणा घालतील. पण या सगळ्या गोष्टी junnarशी कशा आपल्याला निगडीत करता येतात हे आपल्याला बघायचं आहे. आपल्या हत्तीला काही एवढे लांब सुळे नसतात, मर्यादित असतात. मॅस्टडॉन या नावाचा एक हत्ती या परिसरामध्ये 5 ते 7 लाख वर्षापूर्वी वावरत होता. आणि इथे बोरी म्हणून जे गाव आहे, साळवाडी आणि बोरी, तर प्रत्यक्षात साळवाडीमध्ये हे सापडलेलं आहे. त्या साळवर आकाश दर्शनासाठी junnar आणि junnar परिसरातले डोंगर हे अत्यंत आदर्श जागा आहे. या नाणेघाटातला जो नानाचा अंगठा आहे त्याच्यावर जर आपण उभं राहिलं तर 360 डिग्रीतलं आकाश त्यावेळेला आपल्याला तिथे पाहता येतं. तर इथे काय नाहीये असंच विचारावं लागेल. या junnar.